नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर कडकडत्या उन्हामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आपण आज बनवणार आहोत लिंबू आणि पुदिन्याचं सरबत. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे लिंबू आणि पुदिन्याचं सरबत बनवूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक वाटीभर इथे मी पुदिना स्वच्छ असा धुवून घेतला, त्याच्यासोबत मी कोवळे जे देठ आहे ते सुद्धा घेतलेले आहेत. छानपैकी चाळणीवरती सुकवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे. भाजलेले जिरे टाकून घेतलेत एक चमचा भरून, काळं मीठ टाकलं आहे 2 चिमूट भरून. आता याच्यामध्ये एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, तो देखील आपण घालून घेतलेला आहे. आता गोडीप्रमाणे आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. तर पोहे खाण्याचा जो चमचा आहे तर 4 छोटे चमचे मी याच्यामध्ये साखर घालून घेतली. आता याच्यामध्ये थंड पाणी टाकून घेऊ. तुमच्याकडे जर बर्फाचे तुकडे असले ते घातले तरी देखील चालतील. थंड पाणी घातल्यानंतर याचा कलर जो आहे तो हिरवा असाच टिकून राहतो. तर बघा, थंड पाणी घालून आपण याचं मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे. आता गाळणीवरती आपण हे गाळून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने लिंबू आणि पुदिन्याचं सरबत खूप छान लागतं पिण्यासाठी. तर उन्हाळा दिवस चालू आहे, तर अशा पद्धतीचं पुदिना आणि लिंबाचं सरबत जर तुम्ही बनवलं तर शरीराला खूप असा थंडावा भेटतो आणि याचे फायदे देखील खूप आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पुन्हा थोडंसं थंड पाणी घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये राहिलेली पेस्ट मग ती काढून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने आपण चाळणीवरती हे गाळून घेऊया. आपण याच्यामध्ये भाजून घेतलेले जिरे टाकून घेतलेले आहे, त्याच्यामुळे याला खूपच छान अशी टेस्ट लागते. काळं मीठ घालून घेतलेलं आहे, एक लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता बघा याचा ज्यूस काढून घेतलेला आहे. 2 ग्लास घेतले, त्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे घालून घेऊया. आणि बनवायला देखील खूप सोपा आहे आणि झटपट देखील होतो. शरीराला खूपच असा आतून थंडावा भेटतो. पुदिना खूप छान आहे आपल्या शरीरासाठी. तर मी बर्फाचे तुकडे याच्यामध्ये घालून घेतलेत. आता अर्धा रस आपण याच्यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने लिंबू आणि पुदिन्याचा सरबत बनवायला खूपच सोपा आहे, झटपट देखील होतो. तर बघा, मी ग्लासमध्ये इथे अर्धा अर्धा जो आपण सरबत करून घेतला आहे तो घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थंड पाणी घालून घेऊया. तर थंड पाणी घेतले, थंड पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये अर्ध. तर अशा पद्धतीने आपलं लिंबू आणि पुदिन्याचं सरबत इथे तयार झालं. एकदम सोप्या पद्धतीने झटपट उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं दुपारच्या वेळेस जर पेले, मुलांना जरी दिलं तरी शरीराला खूप याचा फायदा देखील आहे आणि आतून थंडावा भेटतो शरीराला. तर अशा पद्धतीने लिंबू आणि पुदिन्याचं सरबत नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. अशा पद्धतीने रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही लिंबू आणि पुदिन्याचं सरबत नक्की बनवून प्या, तुम्हाला देखील आवडेल आणि मुलांना देखील आवडेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.